अहमदपूर नगर परिषदेच्या कचरा डेपोला पुन्हा एकदा लागली आग. आग लागली का लावली हा प्रश्न आहे. गेल्या 2 वर्षात पुन्हा ते 100 वेळा लागली आग. अहमदपूर नगर परिषदेचे आणि प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष. आगीमुळे ग्रामीण भागात होणाऱ्या प्रदूषणाला कोण जबाबदार? घन कचरा व्यवस्थापनांतर्गत ओला कचरा, सुका कचरा, प्लॅस्टिक काचा इत्यादी वेगळा करण्याचे आदेश आहेत. यासाठी कंत्राटदार नेमून लाखो रुपये यासाठी खर्च केले जातात. मात्र हा कचरा वेगवेगळा केला जात नाही. जास्त कचरा झाला की पेटवून दिला जातो, अशी चर्चा आता नागरिकातून जोर धरत आहे. असेच नगर परिषदेच्या या व्यवस्थापनाचे धिंडवडे कुठवर निघणार आहेत, अशी चर्चा नागरिकात होत आहे. नगर परिषद अहमदपूर स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापनावर कधी लक्ष घालणार आणि या नगर परिषदेचे कचरा डेपोला आग लावणे कधी थांबणार, अशी चर्चा अहमदपूर शहरातून होताना दिसत आहे. पाहत रहा Jay Hind news Marathi. Subscribe करा, अपडेट रहा. धन्यवाद.
Jay Hind News मराठी.